आपण पाहत आहात yuvagram 24 news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
ओबीसी जनमोर्चाकडून माजी आमदार प्रकाशअण्णा शेंडगे सांगली लोकसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रकाशअण्णा शेंडगे सांगली लोकसभा निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. 30 तारखेला विजयनगर येथील हरिप्रिया हॉलमध्ये मेळाव्याचं आयोजन केलंय. त्या मेळाव्यात त्यांची उमेदवारी घोषित होण्याची शक्यता आहे. ओबीसी आरक्षणाचे संरक्षण बहुजनांची सत्ता निर्माण करूनच होऊ शकते आणि ओबीसी विरोधकांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी अशा मुद्द्यांवर सांगली इथे ओबीसी बहुजनांचा सत्ता संपादन मेळावा शनिवार दिनांक 30 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता होत आहे. प्रकाशअण्णा शेंडगे आणि इतर ओबीसी नेत्यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा होणार असून हरिप्रिया मल्टीपर्पज हॉल, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी स्मारक जवळ, विजयनगर, सांगली इथे हा मेळावा होणार आहे. या मेळाव्यात प्रकाशअण्णा शेंडगे यांच्या उमेदवारीची घोषणा होणार आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.